जय भीम, नमोबुद्धाय. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये काही दिवसापूर्वी Join R S S हे अभियान सुरू असताना काही कार्यकर्त्यांनी अतिशय अर्वाच्च भाषेमध्ये शिवीगाळ करत झुंडशाही आणि दडपशाहीच्या मार्गाने हे अभियान थांबवले. हे अत्यंत चुकीचे व असंवैधानिक आहे. या कृत्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून संघटन स्वातंत्र्य दिलेले आहे. या अधिकाराचा देखील इथे अवमान झालेला आहे. आपण बारकाईने विचार करायला पाहिजे की संघाच्या व्यतिरिक्त जर दुसरी कुठली संघटना असती आणि त्यांचा जर अशा प्रकारे विरोध केला गेला असता तर त्यांनी त्याची कशी प्र-, कशा प्रकारे प्रतिक्रिया दिली असती. परंतु या ठिकाणी या स्वयंसेवकांनी अतिशय शांत व संयमीपणाने ही परिस्थिती हाताळली आणि दाखवून दिले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा त्यांनी संपूर्णपणे स्वीकार केलेला आहे आणि या संविधानिक मार्गाने जाऊनच आज संघ जगातील सर्वात मोठी संघटना म्हणून प्रचलित आहे. त्यांनी जर ठरवले तर त्याच ठिकाणी ते मोठ्या प्रमाणामध्ये Join R S S campaign राबवू शकतात, परंतु त्यांचा तसा स्वभाव नाही. या अर्ध्या हळकुंडाने पिवळ्या झालेल्या काही कार्यकर्त्यांनी राजकीय स्वार्थापोटी केलेला हा एक स्टंट आहे. आपण प्रबुद्ध समाज म्हणून या द्वेषपूर्ण स्टंटकडे अतिशय गांभीर्याने पाहिले पाहिजे व यामधून आपल्या समाजाचे काही नुकसान तर होत नाही ना याचा विचार केला पाहिजे. आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धम्म दिलेला आहे, जो करुणा, शांती आणि मंगलमैत्रीचा संदेश देतो. मग अशा प्रकारच्या कृत्याचा समर्थन करणं हे अत्यंत चुकीचे आहे. मी या द्वेषपूर्ण कृत्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील संघाच्या शाखेमध्ये गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी जाऊन या संघाकडे मी आपलेपणाने पाहतो असे वक्तव्य केलेले आहे. याचे पुरावे देखील, तत्कालीन पुरावे देखील उपलब्ध आहेत. हा आपलेपणा म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली बंधुता आहे. आपला समाज समता आणि बंधुतेच्या मार्गाने जात आहे, परंतु अशा प्रकारचे काही स्वार्थी कार्यकर्ते त्यांच्या राजकीय स्वार्थापोटी अशा प्रकारचा द्वेष पसरवण्याचं काम करत आहेत, जे अत्यंत चुकीचे आहे. या समाजाचा एक छोटासा घटक म्हणून मी या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.